कृषिभूषण अंकुश पडवळे यांना पिस्तूलनं धमकावत जबर मारहाण केल्याप्रकरणी 6 जणांविरुद्ध मंगळवेढा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.
मंगळवेढा तालुक्यातील खुपसंग येथील कृषीभूषण असलेले तुकाराम उर्फ अंकुश राजाराम पडवळे यांना गाळ काढण्याच्या कारणावरून पिस्तूल दाखवून जबर मारहाण केल्याची घटना 6 मार्च रोजी रात्री 8:30च्या सुमारास जुनोनी, तालुका मंगळवेढा इथं घडली. या प्रकरणी आकाश किसन इटकर, राहणार सध्या पंढरपूर, अंकुश शिवाजी इटकर, रवी शिवाजी इटकर, करण शंकर इटकर, सर्वजण राहणार लक्ष्मी दहिवडी, तालुका मंगळवेढा, अतुल किसन इटकर, सुमित जाधव, दोघे राहणार पंढरपूर आणि इतर 2 ते 3 इसम यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची माहिती अशी की फिर्यादी अंकुश पडवळे आणि त्यांचा पुतण्या संग्राम सीताराम पडवळे आणि भाऊ किसन राजाराम पडवळे असे जुनोनी तलावातील गाळ काढून फिर्यादीच्या शेतामध्ये घालण्याकरता घेऊन जात असताना आकाश किसन इटकर, अंकुश शिवाजी इटकर, रवी शिवाजी इटकर, करण शंकर इटकर, अतुल किसन इटकर, सुमित जाधव आणि इतर 2 ते 3 लोकांनी ट्रॅक्टरच्या आणि जेसीबीच्या चाव्या काढून घेऊन गाळ काढायचा नाही या कारणावरून हातात तलवारी घेऊन गैरकायद्याची मंडळी जमवून आकाश किसन इटकर यानं फिर्यादी अंकुश पडवळे यांना पिस्तूल दाखवून जीवे मारतो अशी धमकी दिली. तसंच इतर लोकांनी लाकडी काठ्यानं, हातानं, लाथाबुक्क्यानं मारून शिबीगाळ दमदाटी केली असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.